हॅलो नमस्कार, P R B किचनमध्ये तुमचे खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अगदी वेगळ्या व नवीन पद्धतीने मसाला वांगी. ही वांगी बनवण्यासाठी खूप सोपी आहे. आपल्या घरात जे साहित्य आहे त्यातच हे बनवून तयार होतात. मसाला वांगी बनवण्यासाठी खूप अवघड आहे, त्याचबरोबर त्याला बनवण्यास खूप वेळही लागतो. म्हणून मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे एकदम सोप्या पद्धतीने व झटपट अशी बनवून तयार होणारी चमचमीत अशी मसाला वांगी. त्यापूर्वी जर माझ्या चॅनलला तुम्ही पहिल्यांदाच व्हिजिट केली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनही प्रेस करा, ज्यामुळे दररोजच्या नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. मी इथे सहा वांगी घेतलेली आहेत. वजनामध्ये ती दोनशे ग्रॅम आहेत. वांगी छान धुवून कोरडी करून घेतलेली आहेत व त्याची सर्व काटेही काढलेले आहेत. याला अशा पद्धतीने उभे कट करून घ्यायचे, जेणेकरून आतमध्ये जर काही खराब असेल ते कळेल व वांगी छान मसाल्यांमध्ये शिजले जातील. इथे सर्व वांगी छान चिरून झालेली आहेत. आता एका कढाईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घालायचं. तेल छान गरम झालं की त्यामध्ये ही सर्व वांगी हे वांगे छान फ्राय करून घ्यायचे. वांगी छान दोन्ही साईडने फ्राय करून घ्यायचे, जेणेकरून ते लवकर शिजले जातील. इथे पाहू शकता वांगी छान फ्राय झालेली आहेत. आता आपण याला बाजूला काढून घेऊ. त्याच तेलामध्ये अजून एक चमचा तेल घालायचं व त्यामध्ये दोन इलायची, दोन तेजपत्ता व एक चमचा जिरे घालून छान परतवून घ्यायचं. इथे जिरे छान तडतडले आहेत. त्यामध्ये दोन मीडियम साईजचे कांदे कट करून घेतलेले आहेत, ते घालायचे व कांदा मऊ होईपर्यंत याला परतवून घ्यायचं. याला चार ते पाच मिनिट मीडियम गॅसवर छान असं परतवून घ्यायचं. इथे पाहू शकता कांदा छान चार ते पाच मिनिट परतवून घेतल्यानंतर यामध्ये एक चमचा अद्रक लसूणची पेस्ट घालायची व परत अर्धा मिनिट याला परतवून घ्यायचे. कांदा व अद्रक लसूण छान फ्राय झालेले आहे. यामध्ये आता सुके मसाले घालू. मी इथे अर्धा चमचा हळद घातलेली आहे, एक चमचा गरम मसाला, एक चमचा जिरे व धने पावडर व दोन चमचे लाल तिखट घातलेलं आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. मसाले छान मिक्स करून घ्यायचे.
इथे पाहू शकता मसाल्यांना छान असं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये दोन मीडियम साईजचे टोमॅटो बारीक कट करून घेतलेले आहेत ते घालायचे. कट करून घेण्याऐवजी तुम्ही टोमॅटोची प्युरीही बनवून यामध्ये घालू शकता. आता टोमॅटो छान सात ते आठ मिनिट शिजवून घ्यायचं. टोमॅटो थोडा मऊ झाला की यामध्ये दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालायचं व परत याला दोन तीन मिनिट छान परतवून घ्यायचं. इथे सर्व मसाला छान परतवून झालेला आहे. यामध्ये एक ग्लास पाणी घालायचं व मसाल्यांमध्ये छान मिक्स करून घ्यायचं. यामध्ये आता चवीनुसार मीठ घालायचं व त्याचबरोबर भरपूर अशी कोथिंबीर घालून छान अशी एक उकळी येऊ द्यायची. इथे छान उकळी आलेली आहे. यामध्ये आता आपण फ्राय करून घेतलेली वांगी घालायची. आता याला दहा ते पंधरा मिनिट छान शिजवून घ्यायचं किंवा जोपर्यंत वांगी छान शिजली जाणार नाही तोपर्यंत याला शिजवून घ्यायचं. आता यावर एक झाकण ठेवून याला छान असं शिजवून घेऊयात. इथे पाहू शकता वांगी छान शिजलेली आहेत. याचं टेक्स्चर पाहू शकता किती छान असं आलेलं आहे. इथे आपली झटपट मसाला वांगी बनवून तयार झालेली आहेत. ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.